महिला सक्षमीकरणासाठी कौशल्य आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आवश्यक, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. पुणे येथे सिम्बॉयसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. महिलांनी प्रत्येक क्षेत्रात मागे पडलेले चित्र बदलण्यासाठी कौशल्य विकास आणि नव्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले. त्या Symbiosis skill and professional university आणि युनेस्को यांच्यातील ऐतिहासिक सामंजस्य करार कार्यक्रमात विद्यार्थ्यांशी संवाद साधत होत्या. यावेळी त्यांनी सिम्बॉयसिस संस्थेचे आणि संस्थापक डॉक्टर SP Mujumdar यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि जागतिक पातळीवर शिक्षणाच्या क्षेत्रात या पुढाकाराचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी डॉक्टर गोऱ्हे यांनी आपल्या भाषणात 1975 साली आंतरराष्ट्रीय महिला दिनाची घोषणा झाल्यापासून सुरू झालेल्या लिंग समानतेच्या संघर्षाचा आढावा घेतला. ग्लोबलायझेशनच्या काळात पारंपरिक कौशल्य हरवण्याचा धोका निर्माण झाला असून कौशल्य विकासाच्या नव्या दृष्टिकोनातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनविणे अत्यंत गरजेचे आहे, असा त्या म्हणाल्या.
Which is a very rare thing to happen. Secondly, people are coming with lot of, I would say, burden, sometimes burden, sometimes circumstance, expectations from the society, sometimes burden from the because of the background they
AI, digitisation आणि ग्लोबलायझेशन प्रभावाखाली नवे तंत्रज्ञान आणि फ्लेक्सी वर्किंग तास या संकल्पना महिलांसाठी नवे दरवाजे उघडत आहे, असेही त्या म्हणाल्या.
are coming, because they come from the language of place from the young heart, and when they come to cities for taking education, the problem education is also sometimes different.
कार्यक्रमाच्या समारोपात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना doctor Gorhe यांनी प्रत्येक युवक व युवतीने स्वतःचे कौशल्य वाढवत देशाच्या विकासात योगदान द्यावे, असे सांगितले. यावेळी त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभकामना दिल्या.
But I think basically Symbiosis Skills and Professional University.